कोणतं नाही नाही सॉरी, हे आहे टायरचा आर पी एम आणि ह्या इंजनचा आहे. हा जर काटा दहावर गेला तर हा वीसवर जाते. असं काऊन होते? कारण गिअर बॉक्स काय करते, इंजनच्या पॉवर शक्तीले डबल करते इथं. तेव्हा कुठं गाडी स्पीडनं पडते. त्याच्यानंतर इथं आहे हे सी आहे. एकदा चाबी फिरवतो मग सी म्हणजे कूल आहे. हा जो काटा आहे आता थोडंसं वर उचललं गेलं म्हणते, म्हणून तो फॅन चालू होते. तो फॅन बंद कधी होते? जेव्हा सी वर राहते तेव्हा बंद होते. मग इकडे हा जर काटा तोटे भाऊ या रेड पर्यंत आला तर काय होते, तुमचं इंजन लॉक होते, एक लाखाचा दणका बसते तुम्हाला.
हम्म. हम्म.
हां, म्हणून ह्या रेडवर यायला कधीच नाही येऊ द्यायचं. सेंटरपर्यंत ठीक आहे, सेंटरच्या इकडे जर वापस चालला असेल तर तुम्हाला लक्ष द्यायचं आहे तर बुवा आपल्या गाडीचं जे एअर कुलिंग सिस्टीम आहे, वॉटर कुलिंग सिस्टीम, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे, तर ते तुम्हाला दाखवावं लागते. कधी कधी याच्या समोर इकडे गेला तर गाडी ऑटोमॅटिक बंद पडते. मग अशा वेळेस जर बंद पडली गाडी तर काय करावं लागेल, अशी साईडला गाडी लावायची, बोनेट वर ओपन करायचा, त्याला हवा लागू द्यायची थोडं. मग सोबत जर आपल्या काही बिसलेरी येते काही असेल पाणी, हा ते त्या टँकमध्ये टाकून द्यायचं. बाहेर या, तुम्हाला सांगतो मी थोडं. हे तिथं आहे इकडे,
बरोबर.
मग आहे का इथं?
नाही नाही समोर.
नाही नाही समोर ते इथं एक जण वर उचला, ते उचल रे, दिसलं?
झालं का
हा हा ते बोनेट आहे,
वर?
हम्म.
उचल वर, पूर्ण
चल ना.
आवाज आवाजच नाही आला.
उचलला. हा जा आता तिथे समोर, समोर जा, दोन हाताने आणले वर उचला, उचला उचला उचला, यांना बरोबर उचललं नाही, थांबा, उचला का? हा आता आता एवढं उचलला त्याच्या अंगठी लॉक आहे.
हा.
तिला असं दाबा, दोन हाताने वर उचला, हे तर निघत नाही. ठीक आहे, त्याचे लावून द्या, टाकले रे फोटो. अतुलदा वा, लक्ष दे, कटा आल्यासारखा पाहू राहिला.
त्याच्यात पाणी.
हा मेन आहे का उद्या जर सेकंड हँड गाडी घेतले गेले आले तर तुम्हाला काय काय पाहावं लागते? जर मी नसताना, मी नसन कोणी नसन, सर्वात पहिले काय पाहायचं का काय गाडी हे हिटअप येते का, हे ओपन करायचं. हम्म पाणी कमी आहे यायचं, ठीक आहे.
हम्म.
त्याच्यात पाणी त्याच्याने मॅक्झिमम लेवलपेक्षा कमी केलेलं आहे पाणी. हां, ती बिसलेरी होती ना, पाहून घ्या, हाताला लागत नाही.
हम्म.
यानं काय होते, इंजन हिटअप येते. इंजन हिटअप नाही आलं पाहिजे म्हणून पाण्याची लेवल इथं इथपर्यंत ठेवायची. आता ह्याच्या खाली गेली, हम्म? ह्याच्या खाली जर हे गेली तर हा काय होते, इंजन गरम येते. हं? हे गरम येऊ राहिलं, यानं चालू झालं. हां हा, हे गरम नाही आलं पाहिजे. त्याच्यानंतर हे रेडिएटर आहे. या जर इंजनमध्ये जर काही प्रॉब्लेम असेल, याचं जर हे रेडिएटर जे आहे पंधरा हजाराचं आहे, छोटे हे पंधरा हजाराचं आहे. फुल फिटिंग हे ते पकडून तुम्हाला बावीस हजारात पडते पूर्ण ह्याची किट गिट बसून. हे जर खराब असन तर कसं ओळखायचं, गाडी स्टार्ट करायची पहिले, हां न्यूट्रलमध्ये, आणि थोडंसं ॲक्सिलेटर द्यायचा. ॲक्सिलेटर दिल्याच्या नंतर या वॉटर टँकमध्ये पाहायचं असं बुडबुड बुडबुड बबल जर येत असन तर हे रेडिएटर लिकेज आहे. हां, तर ह्या गाडीचा म्हणजे आपल्याला ते रेडिएटरचा खर्च कमी करून समोरच्याला सांगता येईल. हे एक आहे झालं इथे वीस हजाराचा बजेट. त्याच्यानंतर या गाडीचं जे इंजन आहे, इंजन हे टाईट आहे, चांगलं आहे की नाही कसं चेक करायचं, हे काढायचं. हे काय आहे, हे ऑइल गेज आहे. पहिले काय करायचं, किती गरम आहे, याच्यावर दोन होल दिलेले आहे, दिसले?
हम्म.
हे आहे मॅक्झिमम लेवल, हे आहे मिनिमम लेवल. इंजनमध्ये तुम्हाला या लेवलवरच ऑइल ठेवायचं आहे. याच्यापेक्षा कमी जर ठेवलं तर इंजनची लाईफ खराब होते. इथपर्यंत लेवल आली तर इंजन लॉक होऊन जाते, तुम्हाला कामीचं नाही. डबल एक लाखाचा तुम्हाला दणका इथंच बसते. तर म्हणून इंजनमध्ये ऑइल असणं महत्त्वाचं आहे. जसं माणसाच्या शरीरातनी ब्लड रक्ताची गरज आहे तसं याले ऑइलची गरज आहे.
हो.
याच्यात जर ऑइल कमी असलं तर हे काम करत नाही. माणसाच्या अंगात जर ऑइल कमी असलं तर त्याचं सुजणं, डोकं अंग सुजणं येते, चक्रा येते त्याला. तर म्हणून हां, दुसरं एक आहे. आता काय हे तर काढलं आपण, हम्म आता आपल्याला हे करायचं आहे की बुवा याचंवालं पिस्टन रिंगाचं काम निघालेलं आहे का, त्याला बॅक कॉम्प्रेशन म्हणते आपल्या इकडच्या साध्या भाषेत, आणि इंजिनिअरिंग भाषेत त्याला क्रँकेस व्हेंटिलेशन म्हणते. तर तो व्हेंटिलेशन जाऊ द्या, फक्त काय आहे तर याच्यातून आता इंजन स्टार्ट करायचं. इंजन स्टार्ट केल्याच्या नंतर ॲक्सिलेटर द्यायचा. ॲक्सिलेटर दिल्याच्या नंतर इथं असं हात लावून पाहायचं, याच्यातून जर वाफ येत असेल आणि ऑइलचे शितोडे बाहेर जर येत असेल या ऑइल गेजमधून, तर ते इंजन घ्यायचं नाही, तिथं सौदा कॅन्सल.
ते घ्यायचं, कारण पिस्टन रिंगाचं काम आहे तुम्हाला जवळजवळ बासष्ट ते सत्तर हजाराचं काम ऑलरेडी गाडीतनी निघालेलं आहे.
हो, तयारच आहे.
हा हो, का जे समोर त्यांनी इकडे काढलेली आहे, म्हणून हे नाही पाहायचं. त्याच्यानंतर हे चेक करायचं, हे जर व्यवस्थित असेल तर मग आपण समजून घ्यायचं की इंजनचं पिस्टन रिंगाचं काम पूर्ण ओके आहे. हां, आता दुसरं जे आहे त्याच्यातून वापही नाही निघाली पाहिजे ना शितोडे असे निघाले पाहिजे, कारण जेव्हा इंजन फिरते आतमधलं त्याच्यातून ऑइल निघते बाहेर, म्हणून हे गोष्ट चेक करायची आहे.
हम्म.
त्याच्यानंतर आपण जर आता तुमच्याजवळ जवळ फोर व्हीलर आहे, याचं गॅरेज आहे, हां, हे जर आलं तर तू काय कर, अतुलला काय करा, तुले चहा पाजन, बिसलेरी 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 आणा. हां, मग काय होते तर ते सांग, तुम्ही गेले कायले वॉशिंगले, मग मेकॅनिक तुम्हाला सांगते का सर तुमचं इंजन ऑइल खराब झालेलं आहे, चेंज करायला लागतं, सर्व्हिसिंगवर गाडी आली. पण असा अतुलला तुले म्हणा, मग तुला काय वाटत, हो करून घ्या. मग काय करते ते अठराशे रुपयाची कॅन टाकते, तुम्ही गेले तीनशे रुपयाच्या वॉशिंगले, मग म्हणते फिल्टर चेंज करायला लागते, हे ऑइल फिल्टर आहे, हे ऑइल फिल्टर बी चेंज करून घेते, सर्व्हिस चार्ज करून तुमचं तीन हजार रुपये बिल काढते. मग अशा वेळेस आपल्याला माहीत पाहिजे का खरोखर आपल्या गाडीचं इंजिन ऑइल खराब झालं का, मग ते कसं चेक करायचं, हे ऑइल टाकायचं, मेकॅनिक तुम्हाला सांगा का तुमचं इंजिन ऑइल काळा झालेला आहे, याला चेंज करायला लागते. असं हे पळत गेले असं दोन याच्यावर हे घ्यायचं आणि बघा आता याच्यामध्ये दोन याच्यात गॅप आहे, है ना, हे दोघं एकमेकाला सोडून नाही राहिले. हा, म्हणजे चार एम एम चा गॅप असताना दोघं एकमेकाला सोडत नाही, म्हणजे काय आहे याच्यामध्ये लुब्रिकंट चांगला आहे. हा, काय लुब्रिकंट चांगला आहे का आपली गाडी आपण आणखीनही चालू शकतो. हम्म? हो, नाही तर मग सरळ सरळ आठ हजार दहा हजारावर चेंज तुम्हाला चेंज करू. आणि मेन आहे का ऑइल लेवल जेव्हा बी लॉंग टूरवर कुठं नागपूर चांगल्या मोठ्या टूरवर जात आहे, हे इथपर्यंत ऑइल तुम्हाला ठेवावं लागतं. हे जर कमी असेल तर मग एखाद्या लिटरचा डबा घेऊन घ्यायचा आणि टाकून द्यायचं. कुठून टाकायचं, हे आहे इंजिन ऑइल कॅप, याला पेंचीसने ओपन केलं की याच्यातून डायरेक्ट टाकून द्यायचं, त्याची तुमचीवाली लेवल जे आहे येऊन जाते. तर हे झालं आपण इंजनचं पाहिलं. दुसरं आणखीन हे जर नाही समजलं तर दुसरं आहे सायलेन्सरमधून. सायलेन्सरमधून वास कोणत्या कलरचा धुवाळ धुवून निघते आणि वास निघते ते सांगतो तुम्हाला. हे आहे एअर क्लीनर गाडीचं. प्रत्येक माणसाला एअर क्लीनर असते. एअर क्लीनर म्हणजे आपलं नाक, जसं हे नाक आहे तर याला स्वच्छ हवा पाहिजे, नुसती हवा बाहेरची घेत नाही, याला क्लीन करते, क्लीन केलेली हवा आतमध्ये घेते. त्याचं याचं काय कारण आहे हे, कारण माणसाले माणूस सिगरेट ओढते म्हणजे प्रदूषित अंदर टाकते, म्हणजे इंजनले क्लीन पाहिजे, पण माणूस काय माणूस कधी सुधरत नाही. हा अतुलदा म्हणून सिगरेट कधीच प्यायचं नाही, कारण इंजनले सुद्धा चांगली हवा पाहिजे. ठीक आहे. आता तुमच्यावाल्या गाडीची तुम्ही सेकंड हँड गाडी घ्यायला गेले, तुमची जर बॅटरी जर खराब असेल तर मग आपल्याला कसं आहे, बॅटरी दहा हजाराची, मग आपल्याला काय करावं लागेल, मोबाईलचा टॉर्च घ्यायचा, याच्यामध्ये मारायचा. हा याच्यामध्ये जर ग्रीन कलर दिसत असेल, हम्म तुम्ही आताही टाकू लावून पाहू शकता डेमोसाठी. हा याच्यात जर ग्रीन कलर दिसत असेल तर गा तर आपली बॅटरी फुल चार्ज आहे, चांगली आहे, दिसते ना. हा याच्यात जर रेड कलर दिसत असेल तर बॅटरी खराब आहे, कारण सेल्फ तो काय म्हणान सोमवारचा सेल्फ घेऊन नाही राहिली म्हणून.
हो दे ना.
पिस्टन रिंगाचं जर काम असेल हेडचं, हे आहे हेड, हेडचं जर काम असेल तर गाडी सेल्फवर सेल्फ घेते, लवकर चालू होत नाही. तर मग असं हेडचं जर काम केलं करायचं असेल तर तुम्हाला येते तीस हजार रुपये पस्तीस हजार रुपये खर्च हेडचं काम करायसाठी. मग काय करायचं, या गाडीचं हेडचं काम जर असेल तर मग आपल्याला काय करावं लागेल, सेल्फवर सेल्फ घेत असेल गाडी तर ती गाडी घ्यायची नाही. समोरचा म्हणते का नाही म्हणते बॅटरीचा प्रॉब्लेम आहे म्हणते थोडा, तर म्हणून चार्जिंग नाही म्हणते. तर मग काय करायचं, याच्यात ते पाच आणते, याच्यात जर ग्रीन कलर दिसत असेल तर बॅटरीचं फुल टाईट आहे मग. हा मग कायचा प्रॉब्लेम आहे, मग हा हेडचा तुमचा आहे, तर म्हणून ते महत्वाचं आहे. दुसरं एक आहे का हा फॅन, हा बारा हजाराचा फॅन आहे. हा फॅन जर बंद असन, खराब असन, तर हे कसं येऊन ओळखायचं, गाडीत बसायचं, एक किलोमीटर गाडी पहिल्या गिअरमध्ये चालवत न्यायची, मालकाला घ्यायचं नाही. मग तो हिटरचा जो आहे ते स्विच दाखवला ना, तो काटा असा वर येतो, तो वर आल्याच्या बरोबर हा ऑटोमॅटिक लागायला पाहिजे. हा जर लागत नसन, बंद असन, तर मग आपल्याला माहिती आहे का बा याच्यावाला याचा फॅन बी बंद आहे, पुऱ्या कुलिंगमध्ये प्रॉब्लेम आहे, अशा गाडीला दुसरी गाडी पाहायची. पण इथं काय होते, फसणार नाही कुठल्या एका गाडी नाही. हा ठीक आहे, हे पाहिलं हे पाहिलं हे पाहिलं आणि मेन आहे हे आहे फ्युएल पंप. तर याचं काय आपल्याला समजत नाही म्हणजे सामान्य माणसाला. तर हा विषय मेकॅनिकचा आहे, तर त्याचा काही प्रॉब्लेम नाही, हे बाकी गोष्टी बरोबर असल्या ते व्यवस्थित राहील. त्याच्यानंतर आता ह्या गोष्टी पाहिल्या, डिझेल कार आहे. डिझेल कार मध्ये काय होते, जर पंधरा दिवस गाडी जर एका जागी बंद असन, त्याच्यानंतर आता मी तिकडे फिरायला गेलो होतो, फिरायला गेल्याच्या नंतर तिकडून आल्याच्या नंतर सकाळी गाडी चालू होईना.
चालेल.
तर मग अशा वेळेस काय, हा जो पंप आहे इकडे दिसला, हे पंप आहे, हे पंप आहे, या पंपले का नाही असं हे पहा, हे जे पंप आहे याले असं प्रेस करायचं, हे दबते.
हम्म, हम्म. हा. हम्म.
म्हणजे याच्यामध्ये एवढे दिवस झाल्याच्या नंतर एअर आलेला असते, ते एअर निघून जाते आणि तुमची गाडी स्टार्ट होते. त्यासाठी कोणत्याच मेकॅनिकली बोलावायची गरज नाही. हम्म? तर ते आहे, तर तो पंपवर चालू तुम्ही करू शकता. परंतु असा जो प्रॉब्लेम आहे पेट्रोल गाडीवर येत नाही. पेट्रोल गाडी डायरेक्ट चालू होते, पेट्रोल गाडीवर काही प्रॉब्लेम येत नाही.
दोन महिने राहील पेट्रोल गाडी.
ठीक आहे. हा, हे आहे मास्टर चेक इंजिन. याचे ऑइल, याच्यात ऑइल असते. जर ब्रेक मारताना करकर आवाज येत असेल छोटे भाऊ, तर हे याचं झाकण उघड ओपन करायचं आणि पाहायचं याच्यामध्ये ऑइल जर कमी असेल तर ऑइल टाकावं लागणार. हे आहे पॉवर स्टेअरिंग. जर स्टेअरिंग फिरवताना जर करकर आवा आवाज येत असेल, ताकद लागत असेल किंवा पूर्ण फिरवल्याच्या नंतर स्टेअरिंग जर वापस येत नसेल ऑटोमॅटिक, तर तुमच्या स्टेअरिंग रॅकमध्ये प्रॉब्लेम आहे. स्टेअरिंग रॅक गाडी सुद्धा बावीस हजाराची आहे. म्हणून ह्या गोष्टी गोष्टी सेकंड हँड गाडीमध्ये जर तुम्ही एवढ्या जरी पाहिला तर तरी तुम्ही भरपूर म्हणजे एकदम फायद्यात राहता. हे आहे ऑइल, ऑइल स्टेअरिंग रॅक. ठीक आहे. आता हे जे गोटा आहे, हा?
लावून देऊ का सर?
हा, हा. लावून देते, खाली टाक. हा
पाणी टाकायचं आहे ना.
हा छोटे भाऊ, हे जे गोटा आहे, आता इथं पिवळा कलर आहे, इथं पांढरा कलर आहे.
हम्म.
पांढरा येले माइलस्टोन म्हणतात.
हम्म.
हे जर कधी तुम्हाला रोडवर दिसला, याला माइलस्टोन म्हणतात. हे पांढरा कलर आहे, याच्यामध्ये एखाद्या गावाचं नाव असते किंवा किलोमीटर किती आहे हे लिहिलेलं असतं. आणि पिवळा जर कलर असेल तर याचा मतलब काय आहे की आपण नॅशनल हायवेवर आहे, राष्ट्रीय राजमार्गवर आहे.
हम्म.
तर याचं एवढंच मिनिंग होते का तुम्ही राष्ट्रीय राजमार्गावर आपण सध्या आलेला आहोत आणि ते तोच मार्गावर आपण समोर ड्रायव्हिंग चालू आहे. इथं जर ग्रीन कलर असेल याच्या जागी तर समजून जायचं की स्टेट हायवे आहे. याले Ministry of Road Transport and हायवेनं लावलेले हे गोठे आहे, याले माइलस्टोन म्हणतात. हे असं ग्रीन कलरचा असेल तर स्टेट हायवे आणि येलो कलरचा असेल तर नॅशनल हायवे. हे नॅशनल हायवे असल्यामुळे समोर
टोल.
टोल दिलेला आहे. स्टेट हायवे असतात समोर टोल नसतं, नाही दिलेलं राहत.
टोल नाही.
पण हे याला म्हणतात माइलस्टोन. हे लक्षात ठेवायचं. तुम्हाला काही जरी दिसलं, हा येलो कलर दिसला तुम्हाला माहिती आहे. आणि किती नंबरचा आहे? थ्री सिक्स्टी वन म्हणजे तीनशे एकसष्ट नंबरचा नॅशनल हायवेवर सध्या आपण आहे. ठीक, त्याच्यामुळं पहिले हा स्टेट हायवे होता, आता हे नॅशनल हायवे मध्ये टाकला, तुम्ही टोल लावून द्यायचं, काय देत राहा पैसे. <laughs> चला हे आहे. हा, त्याच्यानंतर इकडे पहा अतुल दा कुठं आहे?
हे जे आहे याच्यातनी जर असं सांगता येत असेल, आता आपल्या गाडीचं जे काम आहे हे याच्यावर आलेलं आहे. हे पहा, हे आहे, हे हा थर होऊ राहिला.
हो, जमा होऊन राहिला.
हा तर हा तर हे आता आपलं सुरुवातीला आहे म्हणून आता आम्ही दुसरी गाडी चालू आहे.
म्हणजे ते ऑइल फेकू राहिली मग.
तुमचे म्हणले जून महिन्यात घ्यायचे ते आहे. आता याच्यातून काय नाही स्टार्ट करायची गाडी आणि ॲक्सिलेटर द्यायचं. भुरा जर धुवा निघत ना, भुरा पांढरा ढगासारखा, तर समजून जायचं याच्यामध्ये
काम आहे इंजिनमध्ये.
नाही. हा म्हणजे याच्याने काय आहे, तुमचं हे जे ऑइल आहे आणि ऑइल आणि पेट्रोल हे दोन्ही पेट्रोल किंवा डिझेल दोन्ही मिक्स आहे, म्हणजे वाया चाललं याच्यातून. काळ्या कलरचा एकदम निघत असेल भोर तर समजायचं पिस्टन रिंगाचं इंजनचं काम आहे. आणि जर कोणता धुवा निघत नसेल किंवा ब्ल्यू कलरचा निघत असेल तर मग ब्ल्यू कलरचा निघत असेल तर एक नंबर इंजन आहे, काही पाहायचं कामच नाही. आणि जर कोणताच निघत नाही आहे तर मग तरी तुमचं इंजन तुम्ही गाडी घेऊ शकता. पण एकदम ब्लॅक आणि एकदम ते भुरा तो कलर हे हे देऊन पाहायचा. कधी जर अशी गाडी हे जर असली नाही समजलं तर मला फोन करायचा, मी व्हिडिओ कॉलवरही तुम्हाला सांगतो की बा ह्या ह्या एवढ्या गोष्टी पाहा. दाखव बरं. आता गाडी घेऊन यायची, कोणालाच विचारायची गरज नाही.
ते घेऊन जातो बा, फोन काय करू.
ठीक आहे.
चला.
हा, कोण बसणार आहे?
हो का?
झालं का तिथं?
नाही नाही अजून आहे, वापस जायला लागते ना त्याला. डिझेल गाडीवर डायरेक्ट नाही सेल्फ द्यायचा, पूर्ण बंद केलं घालतीन चालू. काय हे जे वेळ घेऊ राहिली हे तेच कारण आहे, समजलं का? पूर्ण बंद कर. हां आता फिरू एकदा, थोडासा थांबतो, फिरून एकदा चाबी फिरू. हां थांब, तो पिवळा लाईट आहे, होईल ते बंद. हां आता अल्लाची टच करून ठेव सोमवार, थोडा वेळ थांबतो, लगेच चालू होते गाडी. सोडू नको ना. हां सोडा. गाडी पहिल्या गिअरमध्ये पहिल्या सेल्फमध्ये चालू झाली तर म्हणजे कसं इंजनचा काही प्रॉब्लेम राहत नाही. खराब झाले
काही टी शर्ट आहे ना, पुसून घे ना.
तिथं कपडा आहे ते
टी शर्ट काही जाईन तुई.
नाही हो काही आहे.
माहीत थोडी करते, पक्का कलर होते ते.
हां राईटचे इंडिकेटर ते
इकडे खाले.
हा खाली हम्म बरे काढ आणि साईड.
पाहिजे ते गाडी जाऊ द्या ना.
हां याच्यातून निघते हळूहळू काढायची सोडा.
या आता. अहं, जाऊ चाललं ना समोर.
मग झाला ना.
हो, इथून पलटायचे आहे ना. माझं आहे ना. काल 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 मला थोडं काम होतं, तर तुमचं मी लवकर निपटवलं. आठ किलोमीटर मध्येच निपटवलं दोघाले. तर तुम्ही जरा समोर चाला. थर्ड गिअर घ्या, दुसरा दुसरा चौथा घेतला अतुलदा. हा, पाय गाडी कुठं चालली? इकडे घ्या. क्लच दाबून ब्रेक. वापस फिरो. जाऊ दे, थोडी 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 जाऊ दे आणखी समोर जाऊ दे. क्लच दाबून ब्रेक. वापस फिरो.
ठेवले ना आता त्याने.
हा, तोपर्यंत वापस तर फिरो. फुल काढ, फुल फिरवा, गरा गरा फिरवा. हा, हम्म रिवर्स गिअर. हे आर आहे इथं मधात न्यूट्रल. तू इकडे. हा हा तू ये इकडे.
हा, खाली
हा, सोडाचा क्लच सोड, क्लच. ब्रेकवरचा पाय काढ.
झालेला. अरे ऑटो थांब.
हो हो, थांब थांब. दोन्ही इकडे पायाचा. हा, सोड. क्लच दाबून ब्रेक. फिरो फिरो घर घर. हम्म पहिला गिअर घे. हे इथून काढ. फिरो, सोड ब्रेकवर. हा, वापस वापस फिरू आता. तेवढं तिकडे गेलं नाही पाहिजे गाडी, नाही ते पहिले अडचण आहे.
त्याला अडचण नाही.
हा,
त्याले पप्पी पप्पी घेऊन घ्यायचे ते आपले.
हम्म चला.
इंडिकेटर बंद करता.
हा, नाही नाही, मी बंद चालू केलं ते.
नाही.
चला, द्या ॲक्सिलेटर. चला, घ्या सेकंड गिअर. लगेच घ्यायचा.
बस आता गाडी आली फॉर्म मध्ये, लगेच तिसरा गिअर घेऊन घ्या. सरळ समोर आहे. चला चौथा गिअर. हम्म आणखी क्लच सोडा. याच्यानी काय होते, याच्याने छोटी भाऊ असं जर झालं त्याच्याने काय करते, क्लच प्लेट घासल्या जाते तुमची, म्हणजे ते अर्धवट सुटली राहते आणि इकडे ऍक्सिलेटर असते, त्याच्यात दोघांचे गॅप तयार होते आणि ते जाग्यावर फिरते. जाग्यावर फिरले की ते घासल्या गेले की तुम्हाला क्लच प्लेट बदलावं लागतं. डबल तेरा हजार रुपयाचा दणका तुम्हाला. असं एक दोन वेळेस ठीक आहे, वारंवार जर झालं असे जेव्हा प्रॉब्लेम गाड्यामध्ये येते तेव्हा लोक गाड्या सहसा विकत नाही.
ते तर.
काही ना काही प्रॉब्लेम असते गाडीत, तेव्हा विकते कोणी. एखाद्या शोका खातीर असते,
हम्म.
त्याला दुसरी गाडी घ्यायची असते. हे बघ, हे असं सेंटरला घेऊन आता मोठ्या जर आता मोठ्या जर गाडीनं कट मारला आपल्याला तर गाडी अशी घेता आली पाहिजे ना आपल्याला, नाही तर इथून जर चालवली तर गाडी आपली अशी खाली उतरते.
हम्म. हम्म.
हा, असं खाली नाही उतरली पाहिजे. अरे एक चक्का जर खाली उतरला तुमची गाडी धुऱ्यात पाहिजे. तुम्ही असं लय दा का एखाद्या वेळेस तुम्हाला पाहायला भेटला असेल तर गाडी डायरेक्ट धुऱ्यात जाऊन बसलेली अंदर. त्याचं कारण तेच आहे, ते एक टायर घसरला की तुमचं स्टेअरिंगचं जे बॅलन्स आहे ते इनबॅलन्स होऊन जाते, ऑटोमॅटिक फिरते ते गाडी.
हम्म.
एक साईडच पळते पाहिजे, कुत्रे मागं लागतं वाटते काय ते धुऱ्यात चालले जाते. म्हणून इथून हे चालवायचे. मग आता हे चालवायचे, तो असा जवळ आल्याच्या नंतर थोडासा सरकाचा आणि मग तो बी काय होते तिथं आल्यावर सोडत आणि दोघांचे अंतर जास्त होत. आता मग स्पीड कमी झाली, तिसरा गिअर घे पटकन, क्लच दाब, सरळ सरळ सोड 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 लवकर सोड, नाही तर गाडी मागं येते. अरे स्पीड कमी होते, मग दुसरा घ्यायला लागते. दुसरा घेपर्यंत टाइमपास होते, ते गाडी थांबली की मग पहिला घ्यायला, पहिला घेतला की चढावर मग आणखी उचलायला भारी जाते. ते अरे इथे तीसची स्पीड दिलेली आहे, म्हणून का बुवा इथं गाव वगैरे आहे म्हणून इथे तीसची तीस ची स्पीड दिलेली आहे.
हम्म. हा.
बुवा तुम्ही तीसच्या स्पीड मध्ये जा. म्हणजे थर्ड गिअर थर्ड गिअर टक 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 करून राहिली गाडी. हम्म. हे कसं टक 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 आवाज करते ना, तर ते गिअर चेंज करायला. एक तर ते म्हणजे स्पीड न चालवा, नाही तर गिअर डाऊन करा. तिथं फ्युएल कन्झम्पशन होते आपलं, कारण इंजनले ताकद लागते आणि मग तो डिझेल जास्त वाढते ते. क्लच दाब, क्लच.
क्लच दाबल्याच्या नंतर ॲक्सिलेटर नाही द्यायचं, पूर्ण दाबा या साईडला, हळू ब्रेक, खालच्या सारखी नाही थांबवायची. न्यूट्रल करा, हँड ब्रेक.
हम्म.